नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे तर बघा, आज मी तुम्हाला संडे आहे, संडेच्या दिवशी मी आज छान अशी पिवळी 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 भाजी बनवणार आहे वजडीची. तर ती तुम्हाला दाखवत आहे. तर ती पिवळी भाजी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, त्या वजडीला लावण्यासाठी, पेस्ट करण्यासाठी आपण हे धणे घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण हा लसण घेतलेला आहे, त्याच्यानंतर हे धणे घेतले आहे आणि हे अद्रक घेतले आहे. फोडणीसाठी कांदा घेतला आहे आणि हा कढीपत्ता घेतला आहे. तर आता याचं हे आपण दळून घेणार आहोत. हे तीन धणे आणि जिरे आणि लसण हे तिन्ही दळून घेणार आहे आणि अद्रक याची आपण छान अशी पेस्ट करणार आहोत. तर हे सर्व असं एकत्र करून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा, असं हे सर्व असं एकत्र केलेलं आहे. आपण हे सर्व दळून घेणार आहोत. त्याच्यात थोडं मीठ टाकत आहे. हे बघा मैत्रिणी, याच्यामध्ये थोडं मीठ. आता हे मिक्सरमध्ये छान असं बारीक आपण छान हे दळून घेणार आहे. अद्रक, धणे, जिरे आणि लसण हा बारीक दळून घेणार आहे. याची पेस्ट बनवणार आहोत. आणि फोडणीसाठी कांदा कांदा आणि कढीपत्ता ठेवणार आहोत. चला, आज मग वजडीची भाजी कशी बनवता मी तुम्हाला दाखवणार आहे. ते बघा, घेतले आहे आपण वजडी. तर चला, प्रथम ही पेस्ट आपण करून घेऊया. हे बघा मैत्रीण, छान अशी पेस्ट केलेले आहे. धना जिरा, धने, जिरे, अद्रक आणि मीठ हे चांगलं असं दळून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता हे कशासाठी दळून घेतलंय मैत्रिणींनो? आपण त्या वजडीला लावण्यासाठी. आज वजडी कशी शिजत लावता आणि कशी वजडीला फोडणी देता, कारण तिचा वास वगैरे येऊ नये म्हणून त्यासाठी फोडणी कशी दिल्या जाते, तोंडाला चव याव्या, चवीसाठी काय काय टाकल्या जातं हे मी तुम्हाला वजडीचं भाजीचं आज दाखवणार आहे आणि कशा पद्धतीने भाजी बनवतात ते बी दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता बघा मैत्रिणींनो, आता हे झाले पेस्ट. त्याच्यासाठी घेतला फोडणीसाठी आपण हा कांदा आणि हा कढीपत्ता आणि हळद घेतलेली. तर आता आपण चला वजडीला कसं चोळायचं हे तुम्हाला दाखवते. आता ही वजडी आपण स्वच्छ अशी धुवून घेतली आहे 4-5 पाण्याने आणि स्वच्छ अशी कापून घेतलेली ही बघा, आणि धुवून बी घेतलेली आहे, स्वच्छ अशी कापून घेतलेली. तर बघा, आता आपण प्रथम तिच्यामध्ये काय टाकणार आहोत.
ही पेस्ट आपली तुम्हाला दाखवली ना कशा पद्धतीने बनवली मी ती जिरे, हळद आणि अद्रकची पेस्ट. आणि काय टाकणार आहोत, हा थोडा कांदा. अजून काय टाकणार आहोत आपण, ही हळद. आणि काय टाकणार आहोत, हे मीठ. अजून काय टाकणार आहोत, थोडंसं तेल. तेल का टाकता मैत्रिणींनो, तेलामुळे ना कोणता बी पदार्थ लवकर शिजतो. डाळीत बी टाकलं ना डाळ बी लवकर शिजते. आणि मटणाचे हे असे पदार्थ असतात ना, हे मटण मच्छी याला बी तेल हळद मीठ लावून ठेवायचं, त्याने वास येत नाही आणि छान शिजल्या जातात आणि खायला बी चवदार असं लागतं. तर आता बघा आपण हे चांगलं असं सगळं याला लावून घेणार आहे ते पेस्ट. हे बघा, थांबा मैत्रीण, थोडीशी हळद कमी पडलेली आहे, म्हणजे हळदीने लवकर शिजते आणि चांगले असते बनते, चव बी लागते मीठ हळद तेल लावून. आता हे सगळं आपण छान असं त्याला लावून दिलेलं आहे. पूर्ण हे वजडीला आपण लावलेलं आहे हळद मीठ तेल आणि याची पेस्ट. आता चला आपण फोडणी देऊया. तर ती फोडणी कशी देत आहे मी तुम्हाला दाखवत आहे. चला मैत्रिणी, फोडणीसाठी आपण तेल टाकलेलं आहे. आता वजडीला कसं आपण फोडणी देऊन घेणार आहोत, कारण ती चांगली चवदार लागण्यासाठी स्वच्छ धुवून बिवून घेतली, हळद पेस्ट आपण लावलेली आहे. तर आता याच्यामध्ये काय टाकणार आहे फोडणीसाठी, कढीपत्ता आणि तो कढीपत्ता आणि कांदा आपण त्याच्यात बी चोळलेला आहे कांदा. कांदा का टाकतात चोळायला आणि चोळता का त्याला कांदा, आणि फोडणीला कांदा का टाकता, तो मैत्रिणी वास वगैरे येत नाही, तर त्याच्यासाठी कांदा हा वापरला जातो. तर आता हे बघा छान असा तडका बसन. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही असं तडका द्या आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता हे बघा आपण असं करून सर्व टाकणार आहोत. आता याला छान असं आपण हलवून घेणार आहोत, छान असं हलवून घेणार आहोत आणि त्याच्यावर असं थोडंसं झाकण ठेवणार आहोत. मैत्रिणींनो, आता आपण छान झाकण ठेवलं आहे आणि त्याला चांगलं असं उबळून देणार आहे. उबळून म्हणजे उकळी येऊन देणार आहोत.
आता गावाला काय म्हणतात, बगारणी म्हणतात त्याला. मग असं चांगलं बगरून घेणार आहोत. तर आता बघू आपण उकळी आली का काय. तर अजून काय उकळी आलेली नाही. तर असं चांगलं उबळून घेऊन आपण कुकरमध्ये टाकणार आहोत. तर मग मैत्रिणी बघा, ह्या पद्धतीने तुम्ही टाका, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. कशी शिजवता त्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेले. साफ करण्याच्या मी दोन तीन पेस्ट त्याच्यावर टाकलेले आहे. तर साफ करताना बी दाखवले, वजडीची काळी भाजी बी पहिले दाखवलेली. तर आज आपण बनवणार आहे पिवळ्या कलरची भाजी, पिवळसर लालसर तांबट रसा वजडीचा आणि वजडी. तर बघा आता ही छानपैकी अशी थोडी हिला उकळी येऊन देणार आहे, शिजवणार आहे आणि तिला कुकरमध्ये टाकणार आहोत. परत कुकरमध्ये टाकताना मैत्रिणी फोडणी वगैरे काहीच द्यायची नाही, तशीच ती टाकणार. पण आपण फोडणी बिडणी सगळं दिलेलं आहे आणि स्वच्छ अशी धुतलेले आहे. मैत्रिणी चला बघू आपण त्याला उबळ आली का काय, उकळी आली काय. हवा छान अशी उकळी आलेली आहे. तर आता वजडी शिजवता कशी आणि स्वच्छ कशी करता आणि वास नाही येऊ म्हणून त्याच्यासाठी कांदा वगैरे पेस्ट कशी टाकता चव येण्यासाठी, चवदार अशी छान अशी वजडी आपल्या तुम्हाला मी शिजताना दाखवले आहे. तर बघा आता मी ही वजडी कुकरमध्ये टाकणार आहोत. म्हणजे छान अशी आपण परतून बिरतून घेतलेली आहे. आता ही कुकरमध्ये टाकणार आहोत छान शिजायला, चवदार हो म्हणून त्याच्यासाठी काय काय टाकलं आपण, कोणती पोळी पेस्ट लावली त्याला, हळद जिरे आणि धने याची पेस्ट लावलेली आहे आणि कांदा हा टाकलेला आहे आणि कढीपत्ता, असा मस्त तडका देऊन अशी छान अशी आपण शिजत लावलेली आहे. तर मैत्रिणी ह्या पद्धतीने तुम्ही शिजत लावा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण कुकरमध्ये ती टाकणार आहोत शिजण्यासाठी. त्याच्यासाठी 2-3 शिट्ट्या करणार आहोत. चवदार अशी वजडीची भाजी आज मी बनवत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. तर चला मैत्रिणी आता आपण कुकरमध्ये टाकणार आहोत. किती छान अशी उकळ आली आणि छान अशी शिजले आहे, म्हणजे शिजत आहे. तर आता तिला कुकरमध्ये हे करून घेऊया आपण, शिजायला लावूया. कारण का मैत्रिणींनो, याच्यामध्ये चांगली बगारणी बसते आणि छान असा स्वाद बी येतो आणि खायला बी चवदार लागते. तर साधी सोपी आज आपण साधा पिवळा रस्सा वजडीचा बनवत आहोत. तर चला मैत्रिणींनो, कशी शिजत टाकता ही पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. दुसरी रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे. आज वजडीची भाजी तुम्हाला दाखवत आहे. चला आपण कुकरमध्ये टाकूया. बघा मैत्रिणी, वजड याच्यामध्ये टाकलेले आहे कुकरमध्ये. आता कुकर मी गॅसवर ठेवणार आहोत. बघा मैत्रिणी, आता आपण ह्या वजडीच्या 4-5 शिट्ट्या करून घेणार आहोत, चांगली शिजवणार आहोत. तर वजडी कशी शिजायला लावतात ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले आहे, कशा पद्धतीने चवदार बनते आणि कशी शिजायला लावतात.
तर हे बघा, आता कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या, 4-5 शिट्ट्या आपण छान अशा करून घेऊ आणि त्याची भाजी तुम्हाला दाखवत आहे त्याच्यानंतर. तर बघा मैत्रिणी, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला, हे लाल तिखट टाकलं आणि एरवीच मसाला टाकला आहे आपण. हा मसाला टाकला आणि लाल तिखट टाकलं. आता याच्यात आपण याची पेस्ट टाकली कोथिंबीरीची. तर ही कोथिंबीरची पेस्ट आहे. अद्रकची पेस्ट आपण पहिलीच टाकली होती, तुम्हाला दाखवलं होतं मी अद्रकची पेस्ट टाकताना. आता याला चांगला असा मस्तपैकी छान बघरून द्यायचा. आता हा थोडासा त्याच्यात काळा मसाला टाकलेला आहे. असं चांगला बघरून घ्यायचा. आता हे पहा, असा छान असा बगरत आहे मसाला. बगरत म्हणजे तडका येत देत आहे. लाल तिखट आणि एरवीच मसाला आणि कोथिंबीर बारीक वाटून टाकली आणि छान असं मस्त हे करून गरम पाणी आता त्याच्यावर थोडंसं मसाल्याचं पाणी टाकलंय आपण. तर मैत्रिणी बघा, ह्या पद्धतीने असा वजडीसाठी हा मसाला याच्यात तयार केलेला आहे. आपण ही कढईत बघारणीसाठी ठेवलेला आहे. तर आता हे बघा, अशी छान अशी वजडी आपली शिजली आहे. हे बघा, छान अशी वजडी शिजली आहे. हे बघा, आता आपण वजडी टाकली. हे बघा. तर ह्या पद्धतीने अशी हलवून घ्यायची. तर मैत्रिणी, वजडीची भाजी कशी बनवता आज मी तुम्हाला दाखवलेले आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता थोडंसं पाणी टाकायचं आहे त्याचं, मसाल्याचं, वजडीचा पिवळा रसा. तर हे बघा, आपला वजडीचा पिवळा रसा कसा तयार झालेला आहे, असा छान असा. आता हा मस्त उकळी येते त्याला. या पद्धतीने वजडी बनवा. ह्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर हे बघा मैत्रिणी, झणझणीत आणि चमचमीत अशी छान अशी आपली वजडीची भाजी झालेली आहे, उकळत आहे. वरून चवीनुसार हे पहा आपण मीठ टाकत आहे.
आणि अशी छान अशी आता आपण हलवून घेतो. तेव्हा वजडी अशी मस्त शिजली आणि छान अशी भाजी झाली. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता उकळी यायला लागली मैत्रिणींनो. हे बघा, असे छान असे झालेले आहेत, तरी सुटलेले आहे भाजीला. हे बघा, कशी तरी सुटली आणि किती चमचमीत आणि झणझणीत अशी छान अशी मस्त वजडीची भाजी. आता उकळी येते तर आपली वजडीची भाजी तयार होत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही तयार करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.